नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. आज ओवळे येथे बिनजोडचे मैदान पार पडले. आज ओवळे मैदानात बिनजोडचा बादशाह महान भारत केसरी कुमार रणवीरभाई राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील होता. मथुर एक हजार एक आणि विमान शहात्तर सत्याहत्तर विरुद्ध सुंदर एक हजार एक आणि बादल अशी जोडी पळाली आणि या बिनजोडमध्ये कुमार रणवीरभाई राहुल पाटील यांचा मथुरचा पराभव होऊन सुंदर व बादल विजयी झाले.
Incoming voice call.
तसेच ओवळे मैदानात सुंदर आणि बादल ही जोडी अतिशय अप्रतिमरित्या पळाली. तसेच राहुलभाई पाटील बोलले की मथुर लवकरच कमबॅक करेल, आपल्या मोठ्या मैदानासाठी मथुर दिसेल पहिल्यासारखा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.